ना आज जणू की आता पोत ना ते 19 पोरांच्या हत्या करून घेतल्या बरं. आणि ह्या वर्षी जो होईल ना आता ह्या ऑगस्टला, तेव्हा या 20वा वर करील, त्या झेंडावंदन करील नाही हो, 20वा वर करील. मग याच्याने काय होतंय, ज्या पोरा आता दुसऱ्या वर्गाला असेल, समजा दहावीला जाणार असेल, दहावीच्या असेल, त्याला पण काय वाटतंय, माझ्या हस्ते पण झालं पाहिजे. पोरांच्या मध्ये हौस येते का नाही? मग ह्याच तर आपल्याला द्यायचे पोरांना. म्हाताऱ्या म्हाताऱ्यांचं ज्यांची लाकडं अर्धी मसनात गेल्या त्यांच्या हातांच्यातून करून काय करायचे? त्यांचं काय असेल कारकीर्द तर बुवा ठीक आहे, पण त्यांचं काहीच नाही ना. निव्वळ नुसती मोठ्या घरातली आहेत ना, मोठ्या पदावर होती ना, त्यांचा कर्तृत्व काहीच नव्हता, नुसतं शून्य होतं. त्यांना काय द्यायचे ते झेंडा बिंडा हातात? मग मला तर काही पट नाही आहे. मला त्यांचं काम एवढं वाटलं ना संजय दादा हंडोरेंचा ना, त्या गावाल्या लोकांना पण खरीच अशी लोक आहेत गावातली का एखाद्याने जर चांगला विचार जर घेतला तर त्याच्या नुसता करायचा म्हणून करायचा, विरोध करीत नाही, नाही का? मग ह्या असंच गाव पुढे जातात. मग तेव्हा त्या गावातचं पण नाव होते का नाही? आज किती गाजत आहे नाव, त्या पेपरानं येते ना, पिंट्या वाचतो ना पेपर, मला सांगत होतो, बोलतो आई पण या कसं केलंय, म्हणजे मग तू पण चांगला मार्क पाडलास ना त्या गावात. आपण जर राहत असतो ना सगळे हातातला पण झेंडा केला तर मला पण दिला आता फरकवाला, नाही का मामा?